उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज आपल्या गडचिरोली दौऱ्यात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या तीनशे चौसष्ट निवासस्थानांच्या बांधकामाचं भूमिपूजन केलं. तसंच नक्षलवाद विरोधी अभियान आणि चार्ली पेट्रोलिंगसाठी वीस चारचाकी आणि चोपन्न दुचाकी गस्ती वाहनांचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते झालं. त्यापूर्वी आज गडचिरोली जिल्ह्यात पोलीस धर्मा दलामार्फत आपला जिल्हा आपला उत्सव कार्यक्रमाअंतर्गत आयोजित महामॅरेथॉनला देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा झेंडा दाखवला. गडचिरोलीला कोणी घाबरवू शकत नाही आणि कोणी थांबवू शकत नाही, असा संदेश या मॅरेथॉनच्या निमित्तानं देण्यात आला आहे, असं फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या मॅरेथॉनमध्ये सुमारे तेरा हजार स्पर्धक सहभागी झालेत. गडचिरोली पोलिसांकडून आयोजित गडचिरोली महोत्सवाला जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. गडचिरोली पोलीस दलानं लोकांशी मैत्रीचं नातं निर्माण केल्यामुळे पोलीस आणि जनतेमध्ये उत्तम संवाद आज दिसून येतो आहे, असं फडणवीस पत्रकारांशी बोलताना म्हणाले. यातून विश्वास निर्माण होऊन विकास होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं.